तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कशात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पीएम किसान वीसव्या हप्त्यासह शेतकऱ्यांना कृषी मंत्रालयाकडून महत्त्वाचं आव्हान. तर मित्रांनो, तुम्ही समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया पी एम किसानचा वीसवा हप्ता कधी मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. याबाबत अनेक अनेकदा तारखांचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. मात्र अद्यापही तारखेबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तत्पूर्वी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आवाहन करण्यात आले आहे. पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याचे वितरण आज होईल, उद्या होईल या आशेवर शेतकरी आहेत. P M Naren P M Narendra Modi Bihar येथील कार्यक्रमातून हा हप्ता वितरित करण्यात असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र असे काही झाले नाही. याबाबत अठरा, एकोणीस, वीस जुलैपर्यंत हा हप्ता वितरित होईल असेही सांगण्यात येत होते. मात्र शेतकऱ्यांची निराशाच झाली आहे. अशातच केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून शेतकऱ्यांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. ते असे की शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सोशल मीडियावर पी एम किसान योजनेच्या नावाखाली पसरलेल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीपासून सावध राहा. सध्या अनेक शेतकऱ्यांना बनावट लिंक्स, कॉल्स, मेसेज येत आहेत. अशा गोष्टींपासून दूर राहा. वीसवा हप्ता व इतर माहिती ही फक्त पी एम किसान आणि पी एम किसान ऑफिशियलवर देण्यात येईल अशी सूचना करण्यात आली आहे. पी एम किसान योजनेच्या नावाखाली सोशल मीडियावर अनेक खोटी माहिती आणि बनावट संदेश पसरवले जात आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचे कष्टाचे पैसे खो पैसे ठेवा, खोट्या अफवांपासून दूर राहा. पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवर याबाबत माहिती देण्यात येईल. शिवाय लवकरच पी एम किसानच्या हप्त्याबाबत घोषणा करण्यात येईल असेही स्पष्टीकरण देण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलं असेल. तर मित्रांनो, अशा गोष्टीपासून दूर राहा आणि तुम्हाला तुमचे पैसे आले की खरं खरं चेक करायचे असेल तर ह्या ह्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो तुम्ही तुमचे पैसे चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.